फ्रेंड्स, तर हो का, माझी तब्येत नाही बरी, आताच गोळी खाल्ली, पोराने दिली ती. त्या दिवशी दवाखान्यातनं पण आली मी मंगळवारी, एक इंजेक्शन घेतलं, गोळ्या, लय गोळ्या औषधाची गरज होती मला आणि दवाखान्याची. म्हणजे खूप माझी तब्येत बरी नव्हती. माझं एक गुडघा लय दुखतोय, पाय दुखतोय, सारखा अशक्तपणा येतोय. तर काम तसं केलं, सकाळची फरशी ही पुसली, अजून भांडी बिंडी घासल्यात, धुणं राहिली, ती राहतं सारखं बाहेर करायचं असतं. मग धुयाचं उठू बसूच वाटत नाही, अजून हातरुणातच आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता संक्रांत आली, ब्लाऊज बी भरपूर आल्या ते तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. हो का, आजारी असताना एवढं ब्लाऊज घेतलं, तीन चार ब्लाऊज आहेत अजून, ते ड्रेस आल्यात अजून सात आठ टाचायला, तर वर आहे तर ब्लाऊज. ही मशीन ठेवली झाकून, मी रोज ठेवते मशीन, काम झालं की झाकून, धुरळा बसतो म्हणून झाकून ठेवते, धुरळा बसला की मग खराब होती. तर हो का, सगळा राडा हे आवरलाय, स्वयंपाक बी नाही केला. हो का, हातरुणातच आहे अजून, बघू शकता तुम्ही. तर दोन तीन दिवस झालं कुपनावाल्याचा फोन येत होता, परत मा माझ्या नंदनी पण सांगितलं की कुपन आले म्हणून आणायचं. मी चाललीच होती आंघोळी करून, तेव्हा भांडी घासत होती, पण माझा पायच लय दुखायला लागला. मिस्टरांना होतं काम इकडं बँकेत, मग ते आले, त्यांनी आणलं कुपन. चांगलं आणलं आहे गहू तांदूळ आम्ही खातो, कुपनाचं मिक्स करून खातो. गव्हात दुसरं गहू दुसरं आणून मिक्स करतो, निमही निमती. तांदळाला काही इडली सांबर असं बनवतो, कधी कधी ते तांदूळ पण खातो. काय आपण काय एवढी श्रीमंत नाही माणसं. तर माझी तब्येत खूप बरी नाही, त्या दिवशीच इंजेक्शन हे घेऊन आली, दोन चार दिवस झाले अशक्तपणा लय आलाय मला. धुणं बी तसंच पडलेले, अशक्तपणा आलाय अक्षरशः सांगते ना मी, माझं कधी कधी एक एक दोन दोन दिवस तसंच काम पडते. भांडी बिंडी तर घासावी लागतात, पण धुणं हे तसंच पडतं. का तर माझी तब्येत बरी नसल्यावर करायला कोण नाही. म्हणलं वॉशिंग मशीनच घ्यावी. वॉशिंग मशीन घेतली की म्हणजे सोपं पडेल, कुणी पोरं पण लावू शकतात कपडे वॉशिंग मशीनला. बघू पाणी कसं आपलं एकच टाईम सुटतंय पहाटं, मग ते भरून ठेवायचं. मग मला असं वाटतं की वॉशिंग मशीनला पाणी असं नाही का बोरचं वगैरे लागत असेल किंवा सारखं चालू पाईप टाकायचा त्यात पाणी हे करायचं, काय मी काही यूज नाही केले अजून, पाणी कमी असतं ना त्याच्यामुळं. बघू घेतली तर वॉशिंग मशीनच घेणार आहे. लय कंटाळा आला आहे. आणि असं आजारी पडल्यावर कोणच नसतं बघायला. आता सुना कधी यायच्या, पोरांचं शिक्षण कधी होणार, कधी त्यांचं लग्न होणार आणि कधी मदतीला. सुनांच्या अपेक्षेवर बसायचंच नाही, त्यापेक्षा आपणच काहीतरी त्यातनं आयडिया काढायची म्हणून वॉशिंग मशीनच म्हणलं हप्त्यावर घ्यावी. तर बघू. तर आता तर तब्येत लय बरी नाही, का तर पोरांना स्कूलला हे कपडे लागतात, आता नाही धुतलं तरी थोड्या वेळानंतर धुवावं लागते उठून, फॅनच्या हवेला नंतर वाळायला टाकावे लागतात.
तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही कमेंटमध्ये सांगा. तर तो त्या दिवशी म्हणजे नाही का तयार झालेला लग्नाचा व्हिडिओ काही टाकला नाही मी, दुसरा टाकला होता पण माझ्याकडनं कट झाला तो व्हिडिओ, परत टाकेन. म्हणलं एक छोटासा ब्लॉग बनवून टाकावा, खूप दिवस झालं ब्लॉग बनवला नाहीत मी, तब्येतच बरी नाही बघा, बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला व्हिडिओ, कसं नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.